हॅलो ऑल, झाली का तुमची संक्रांतीची shopping? माझी तर झाली बाबा. हे पण मी ते घेतले shopping मध्ये. आणि आता ही shopping कुठून केली आहे, कशी केली आहे, काय केली आहे, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग बघा किती फिरले मी, कशी फिरले, कुठे फिरले, काय काय shopping केली. संक्रांत आहे, वर्षाचा पहिला सण आहे, तर बघा मग काय केलं आहे, कुठं गेली आहे.
हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहायचं. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी प्रतिभा आणि मी स्वागत करते तुम्हा सर्वांचं प्रतिभाज व्लॉगमध्ये. तर 2-4 दिवसावर makar Sankranti येऊन ठेपलेली आहे, म्हणजे 14 तारखेला makar Sankranti आहे. आणि आमचं महिला मंडळांचं कसं आहे, कुठलाही सण असू देत, shopping करायची म्हणजे करायची. तर आता जे हे तुम्हाला मी जे दाखवत होते की हे केसांना लावून कसं आहे काय, तर हे पण माझ्या एका shopping चा भाग आहे. मी पण थोडीशी shopping केली आहे, खूप जास्त नाही, थोडीशीच. आणि ती कुठून केली आहे, काय काय घेतलं आहे ते सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर प्लीज सो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मला कसा वाटतो ते सांगा. तर सर्वात अगोदर सर्वांना काय करते मी, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. सर्वांनी काय करा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जरी मी पाठवलेलं तिळगुळ तुमच्यापर्यंत नाही आलं तरीही तुमचं बहिणीवरचं प्रेम मला माहिती आहे कसं आहे, तर तरीही तुम्ही काय करा, गोड गोडच बोला बहिणीसोबत. आणि चला मग आता व्हिडिओला सुरुवात करते. मी काय काय घेतलंय, कसं घेतलंय, कुठून घेतलंय, काय, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी केलेली shopping कशी वाटली ते नक्की सांगा. ओके.
तर makar Sankranti म्हटलं की सर्वात अगोदर आमचं काय असतं, साडी. ह्या रंगाची त्या रंगाची, घरात भरपूर ढीगभर साड्या असतात, तरीही आमचं असतं नाही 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 माझी ही डिझाईनची साडी घ्यायची, हा पॅटर्न आलाय नवीन, ते आलंय, माझ्याकडे हा रंग नाही तो रंग नाही असं. तर ते साडीचं तर मी सांगणारच आहे, पण सगळ्यात अगोदर बघा हे काय आहेत. हे आहेत झुमका गिरा रे बरेली के बाजार में. तर हे आहेत झुमके म्हणजेच कानातले. तर मी काय माहिती का, मला खूप जास्त प्रमाणात आर्टिफिशियल जे दागिने असतात, नकली दागिने, त्यांची आवड असणारी मी आहे. मला सोन्याचे दागिने अजिबात आवडत नाही. फक्त माझं हे जे डेली यूजचं मंगळसूत्र आहे हे मी सोन्याचं घालते. बाकी सगळं मला काय आहे की आर्टिफिशियल jwellery ची मला खूप आवड आहे. माझ्याकडे भरपूर ती jwellery आहे, त्याचं जे कलेक्शन आहे त्याचा व्हिडिओ एखाद दिवशी मी नक्की टाकन. <coughs> तर काय हे आता माझ्याकडे अगोदरचे पण झुमके भरपूर आहेत, भरपूर कानातले आहेत, earrings आहेत, पण तरीही काठापदराची साडी म्हटलं की माझं असतं की काही ना काहीतरी नवीन पाहिजे. खूप जास्त मोठे पण मला आवडत नाहीत कानातले झुमके आणि खूप छोटेही नाहीत. तर बघा हे झुमके मी घेतलेले आहेत. हे कसे दिसतील, छान दिसतील का? मस्तच मस्तच. तर जी साडी मी घालणार आहे त्या साडीशी सुटेबल, त्याला सूट होणारे असे हे झुमके मी घेतलेले आहेत. तर कसे वाटले सांगा. तर काय होतं माहिती का, सणसूद म्हटलं ना की नेहमीच घाई होती. ठरवलेलं असतं अशी हेअरस्टाईल करायची, तशी हेअरस्टाईल करायची, पण ते दिवस संक्रांतीच्या दिवशी आता स्वयंपाक वेगळाच, दुसरं तयारी पूजेची वेगळी, प्रिशाला सांभाळणं वेगळं. मग मी ठरवलं की मी आंबाडा बांधणार, हे करणार ते करणार. तर म्हटलं घाईघाईमध्ये होते की नाही होते, म्हणून मग ही ना ही अशी ही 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 जी पिन आहे ना ही मी घेतलेली आहे. हे ब्रोच म्हणूयात, पिन म्हणूयात, जे म्हणायचं ते म्हणूयात. केसांना लावलं की खूप सुंदर दिसतं, असं मागून लावणार आहे मी. सो हे कसं वाटलं हे सांगा. आणि हे मला किती रुपयांमध्ये मिळाले, मला वाटतं फक्त 30 रुपयांचं आहे. मला ॲक्च्युली खरंच खूप आवडलं, खूप सुंदर वाटलं मला हे. बघा किती सुंदर डिझाईन आहे. तर ही पिन मी लावणार आहे संक्रांतीच्या दिवशी. ही झाली माझी दुसरी shopping. त्यानंतर हे काय असेल सांगा बरं, ढॅन टॅन काय असेल हे सांगा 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 काय असेल. तर हे आहे सगळ्यात आवडीचं म्हणजे हिरवा चुडा, म्हणजेच हिरव्या बांगड्या, ज्या की मी रोज डेली यूजला असे छोट्या एक एकच बांगड्या घालते. त्याचं रिझन पण सांगितलेलं आहे, मी रोज काचेच्या बांगड्या का घालत नाही, तर एखाद्या मुलाला क्लासच्या लागलं वगैरे काही झालं तर त्यासाठी. तर मी ह्या हिरव्या बांगड्या आणलेल्या आहेत आणि ह्यामध्ये मी दुसऱ्याही बांगड्या मिक्स करून ह्या घालणार आहे. तर छान आहेत ना हिरवा चुडा, सौभाग्याचं लेणं. तर मी ह्या हिरव्या बांगड्याची पण खरेदी केलेली आहे. कानातले झाले, बांगड्या झाल्या, पाठी केसांचा ब्रोच झाला. आता दुसरं काय, मी आर्टिफिशियल गजरे घेतले नाहीत कारण की माझ्याकडे आहेत. आणि यावेळेस दाजींनी मला असं सांगितलंय की संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे रात्रीचं मला आठवण करून दे, म्हणजे मी स्पेशल छान छान तुझ्यासाठी गजरे घेऊन येतो. तर बघूया दाजींना किती वेळ भेटतो आणि मला किती आठवण राहते गजऱ्यांसाठी.
तर आता हे झालं. आता नेक्स्ट आहे काय, तर मंगळसूत्र. मला आहे ना खरंच खूप जास्त प्रमाणात आवड आहे आर्टिफिशियल jwellery ची आणि माझ्याकडे भरपूर प्रकारचे मंगळसूत्र आहेत. मला सोन्याच्या दागिने खरंच काय आहे माहीत नाही, मला सोन्याचे दागिने अजिबात आवडत नाही. तर मी काय केलं आहे, हे आर्टिफिशियल हे मंगळसूत्र घेतलेलं आहे आणि याची वॉरंटी आहे. तर हे कसं आहे मी तुम्हाला दाखवते याचं डिझाईन. खूप हेवी नाही, खूप कॉस्टली नाही. मी घेते नेहमी असेच, खूप असे जास्त पैसे वगैरे घालत नाही, थोडं स्वस्त स्वस्तच असतं आपलं, असं ब्रँड वगैरे नसतो. तर हे जे घेतले मला हे बऱ्याच दिवसापासून असं घ्यायचं होतं. माझ्याकडे मण्यांचं होतं, माझ्याकडे हे साखळीचं नव्हतं. तर हे पहा, हे असं हे मंगळसूत्र घेतलेलं आहे मी. तर ज्यांच्याकडून घेतले त्यांनी असं म्हटलं की हे जे ह्या ज्या साईडच्या हे आहेत याची वॉरंटी आहे. मंगळसूत्र तुम्ही चेंज करू शकता, परंतु हे किमान 6 महिने तरी याचा रंग वगैरे जाणार नाही. तुम्ही गरम पाण्यात वापरा, कसंही वापरा. तर मी थोडंसं ट्राय करूनच बघते. मी त्या दिवशी साडीवर हेच घालणार आहे. बघा छान मस्त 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 वाटतं. तर कसं वाटलं मंगळसूत्र? छान आहे ना डिझाईन वगैरे कशी मला सांगा. मस्त. तर मी साडीवर त्या दिवशी सगळी तयारी जेव्हा करेल ना तेव्हा नक्कीच बघा. तर ही एक, अरे देवा केस अडकले वाटतं, अडकलेच अडकले आहेतच केस तशी अडकणारच. हो निघाले. तर हे मंगळसूत्र छान आहे. तर jwellery मध्ये माझं गळ्यातलं मंगळसूत्र झालं, कानातले झुमके झालेत, केसांचं ब्रोच झाले. आता त्यानंतर हे काय बघा, हे आहे नाकातली नथ. नथ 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 दिसते का? दिसते? सांगा ना कशी दिसते मी. ही अशी नथ मी घालणार आहे. तर ॲक्च्युली मला अहोंची नथ घ्यायची होती, अहोंची, पण आमचे अहो म्हटले की नाही <laughs> म्हणून मी ना ही दाखवते तुम्हाला. कसं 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 करू नाही होते. तर ही नथ घेतलेली आहे मी. बघा ही कशी दाखवू, कशी दाखवू, थांबा मी अशीच दाखवते. अरे बाबा, हे बघा ही अशी नथही तुम्हाला घातल्यावर दिसेलच त्या दिवशी. थोडीशी वेगळी, कारण माझ्याकडे 2-4 प्रकारच्या नथी आहेत, मोत्याची आहे. सो म्हटलं ह्यावेळेस थोडंसं वेगळं, तर अशी नव्हती, तर ही अशी नथ मी घेतलेली आहे. मध्ये मी एवढंच घेतलेलं आहे. वरती मी एकतर चोकर घालल किंवा माझ्याकडं सोन्याच्या मण्यांमधली ठुशी आहे ती ठुशी घालल किंवा मग दुसरं काहीतरी बघल. आता पुढे बघा, हे जे केसांचा हा असा भारा झालाय, ह्या केसांना लावण्यासाठी गणपती छाप मेहंदी आणलेली आहे मी. तर स्पेशल याच्यासाठी एक vlog येणार आहे की मी माझे केस ना भरपूर जणांना आवडतात, माझ्या खूप मैत्रिणींना आवडतात, तर मी कशा प्रकारे केसांची काळजी घेते काय याच्यासाठी पण सेपरेट vlog येईल. तर हे केसांना लावण्यासाठी मी गणपती छाप मेहंदी आणलेली आहे.
मेहंदी कोन, नेल पेंट वगैरे हे छोट्या छोट्या वस्तूही घेतलेल्या आहेत. टिकल्या आहेत. हे ॲक्च्युली मी ह्या सामानातून त्या बाजूला काढून ठेवल्यात, कारण ती संक्रांतीपर्यंत मला लावण्यासाठी एकही टिकली राहिली नसती प्रिशाच्या धाकाने. आणि प्रिशा काय करते, माझ्या नेहमीच लिपस्टिक खराब करते, म्हणून मी प्रिशासाठी ह्या मिनी लिपस्टिक ज्या आहेत ह्या घेतलेल्या आहेत. म्हटलं तर ती आपल्या लिपस्टिक खराब करण्यापेक्षा तिला तिचं तिचं दिलं तर ती खेळत बसल, म्हणून ह्या लिपस्टिक मी तिच्यासाठी आणलेल्या आहेत. तर हे झालं सगळं माझं मेकअपचं सामान वगैरे. आता स्पेशली काय आहे की मी तर अशा प्रकारे आता बघा मेकअपचं सगळं सामान माझं घेऊन झालेलं आहे. तर मी प्रत्येक वेळेस संक्रांतीला काय करते, हळदी कुंकू वाणाचं सामान, त्यानंतर पूजेसाठी लागणारे सुगडे वगैरे जे आहेत हे काय करते मी संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी जाऊन आणत असते. सगळं सामान एकत्र घेणं होत नाही माझ्याकडून, कारण प्रिशा असते सोबत, घाई गर्दी होती खूप, बाहेर खूप गर्दी असते म्हणून. तर आता पूजेचं सगळं सामान आहे ना माझं आणायचं बाकी आहे. पण दाजी काय झाले या आठवड्यामध्ये ह्याला गेले होते, जेजुरीला गेले होते. आणि मी त्यांना म्हटलं की आता तुम्ही जेजुरीला गेलेलेच आहात तर तुम्ही हळदी कुंकू घेऊन या. तर हे पहा, हे दाजींनी मस्तपैकी कुंकू घेऊन आलेले आहेत. मी आणखी काढलेलं नाहीये ते, थोडंसं लावूनच बघ. तर हळद आणि कुंकू दाजी घेऊन आलेले आहेत जेजुरीवरून. तर हे एक माझं काम वाचलं. बाकी राहिलंय आता सुगडे पूजेसाठी असणारे किंवा वाणाचं सामान वगैरे, हे मी एक दिवस संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी जाऊन आणणार आहे. तर ही झाली आपली शॉर्टमध्ये jwellery ची वगैरे खरेदी. आता <laughs> sadee घेतली आहे का नाही घेतली का काय केले हे मी सांगते तुम्हाला. तर साडीचं असं आहे की मी यावर्षी संक्रांतीसाठी sadee घेतलेली नाही आहे. ॲक्च्युली परवा माझ्या भाचेचा बड्डे होता, तर दाजी मला दुकानामध्ये घेऊन गेले होते आणि त्याला ड्रेस बघितला तसंच मला साडीही बघितली होती, बट मला काही sadee आवडली नाही, कारण ऑलरेडीच घरात एवढ्या साड्या पडलेल्या आहेत. माझ्या रक्षाबंधनाच्या भावांनी दिलेल्या दोन्ही भावांनी दोन साड्या मला गिफ्ट दिल्या होत्या, त्या दोन्हीही साड्या आणखी तशाच आहेत, त्याला पिको फॉल नाही, ब्लाऊज शिवले नाही. माझं चालू होतं त्यापैकी एक sadee मी संक्रांतीसाठी हे करणार आहे. सो मी <laughs> नाही केलेली आहे. आता ही sadee जी आहे ही sadee मला माझ्या मावशीने पाठवली आहे आणि ही sadee मला एवढी आवडली आहे, मग मी म्हटलं की संक्रांतीसाठी हीच sadee आपण घालूयात. आणि हे बघा ब्लाऊज वगैरे सगळं रेडी केलंय मी. कसं दाखवू, थांब दाखवते. हे बघा, हे ब्लाऊज वगैरे सगळं रेडी केलेलं आहे आणि ह्या साडीवर सूट होईल अशीच मी सगळी jwellery वगैरे काय केलेली आहे, आणलेली आहे. कशी आहे sadee, छान ना? आणखी संक्रांती दिवशी घातल्यावर सगळ्या दागिन्यांसोबत कशी वाटते नक्की सांगा मला. तर ही sadee मी संक्रांतीच्या दिवशी घालणार आहे.
म्हटलं एक्स्ट्रा. आणि आता ह्या सगळ्या शॉपिंगसोबत बऱ्याच वेळा असं होतं की हजबंड म्हणजे तुमचे दाजी म्हणजे माझे आहो, माझे नवरोबा हे काय करतात, बऱ्याच वेळा त्यांचा फोर्स असतो, तुला हे घे, तुला ते घे, मुलांसाठी हे ते. स्वतःसाठी कितीही काही म्हटलं, मी म्हटलं ना की मी एखादा टी शर्ट गिफ्ट करते, घेते वगैरे, तर त्यांचं असतं नाही, जे कपडे आहेत ते वापरू दे, काय करायचं एवढं असं तसं हे. तर दाजींसाठी हा एक शर्ट घेतलेला आहे, व्हाईट कलरचा आहे. ॲक्च्युली मी काढून नाही दाखवतो आता, त्या दिवशीच मी फोटो त्यांनाही फोर्स करते की संक्रांतीच्या दिवशीच हा शर्ट घाला म्हणून. तर हा शर्ट घेतलेला आहे त्यांच्यासाठी एक. आणि अशा प्रकारे आम्ही ही माझी छोटीशी तयारी ही झाली आहे, नॉर्मल ही तयारी आहे, ही खरेदी आहे. भरपूर सामान घ्यायचं बाकी आहे आणखी, जसं की पूजेचं सामान वगैरे, तर त्याच्यासाठीही मी संडेला वेळ काढून जाणार आहे. तर ह्या छोट्या छोट्या वस्तू ज्या आहेत ना, ह्याच मला खूप आनंद देतात. <laughs> बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की संक्रांतीची shopping म्हणजे मी काही jwellery घ्यायला गेले किंवा दुसरं काही, तर नाही. बाकी बऱ्याच गोष्टी आहेत किंवा असताना किंवा रिकामा एक्स्ट्राचा खर्च कशाला करायचा, ह्या जे नॉर्मल नॉर्मल गोष्टी आहेत ज्या की खरंच लागतात, गरजेच्या आहेत किंवा ज्यांची आवड आहे मनातून, आज नाही घेतलं तर मग नंतर कधी घेणार असं होण्यापेक्षा चला जी जी इच्छा असते छोट्या छोट्या वस्तू त्या मी घेते, त्यामध्ये आनंद मानते आणि छानपैकी स्वतःला हे करते. तर झाली. कशी वाटली आमची संक्रांतीची खरेदी नक्की सांगा माझी. आता ह्या खरेदीसाठी मी तुळशीबागेत गेले होते, कुठे गेले होते, काय गेले होते हे सगळं मी सांगणार आहेच. तर छान आहे ना, म्हणजे स्वस्तात मस्त थोडक्यात आटोपलं अशा प्रकारे मी खरेदी केलेली आहे संक्रांतीची. आणि हे सगळं मी ना संक्रांतीच्या दिवशी ह्या साज सगळा मी घालणार आहे, तर तेव्हा तो कसा वाटेल कसा नाही हे मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि धन्यवाद, thank you so much. असा सपोर्ट तुमचा राहू द्या. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग परत एकदा सर्वांना bye bye, thank you so much, धन्यवाद. असंच प्रेम राहू द्यात आणि व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चला बाय बाय.
तर ही सर्व shopping करण्यासाठी मी ना तुळशीबागेत गेले ना शगुन चौकात गेले, तर मी हे इथंच आमच्या जवळच्याच चौकातल्या शॉपमधून ही सगळी खरेदी केलेली आहे. कारण सध्या बाहेर खूप गर्दी आहे आणि थोडंफार स्वस्त भेटते म्हणून गर्दीत जाणं काही शक्य झालं नाही माझ्याकडून. आणि मग मी काय केलं, म्हटलं चला आपण आपल्या इथल्याच लोकलच्या शॉपमध्ये पण बऱ्यापैकी वस्तू भेटतात, थोड्याशा नॉर्मली महाग भेटतात पण भेटतात. गर्दीत जाणं शक्यतो मी टाळते आणि अशा प्रकारे मी इथल्या इथंच ही माझी shopping केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी खरेदी नक्की सांगा. नेक्स्ट टाईम नक्की वेळ काढून तुळशीबागेत नाही तर शगुन चौकात जाईल आणि मग तुम्हाला तेव्हा ते सांगेल. चला परत एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर्वांना.